पारध पोलीस स्टेशन हद्दीतील परिसरात मागील काही दिवसापासून शेतकऱ्यांनी पिकाअभावी आपल्या शेतातील ठिबक सिंचन साहित्य गोळा करून ठेवलेली असताना काही लोक त्यांची दिवसा रेकी करून रात्री गाड्यांमध्ये टाकून चोरून नेतात, अशा तक्रारी पोलीस ठाणे पारध येथे आलेल्या होत्या. त्यावरून दिनांक 15 मार्च रोजी पोलीस स्टेशन पारध इथे अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 50/2024 कलम 379 भारतीय दंडविधान संहिताप्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. दरम्यान गुन्ह्याचा तपास चालू असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे यांना दिनांक 15 मार्च रोजी वालसावंगी शिवारातील ठिबक चोरी झाली होती. ती ठिबक जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथील आरोपी यांनी पिकअपमध्ये टाकून चोरून नेली असून आरोपी हे आज रात्री परत पिकअप क्रमांक MH 19 BM 3397 घेऊन येणार आहेत, अशी माहिती प्राप्त झाली होती. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे यांनी आरोपींना पकडण्यासाठी वेगवेगळे पथक नेमले होते. दिनांक 23 मार्च रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास एक पिकअप बोलेरोमध्ये चोरीचं ठिबक वडोद तांगडाकडून धावडाकडे जाणाऱ्या रोडने जात आहे, अशी माहिती मिळाल्यावर पोलीस अंमलदार भगत राजपूत, शिवाजी भगत, होमगार्ड पोपळघट यांनी पोखरी गावाजवळ सदर वाहनाला थांबवण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी वाहन न थांबता सुसाट वेगाने पळवले. त्यानंतर पोलिसांनी त्या वाहनाचा पाठलाग करून धावडा गावाजवळ ते पिकअप बोलेरो वाहन पकडले. सदर बोलेरो पिकअपमध्ये पूर्ण ठिबक भरलेली होती. तसेच पिकअपमध्ये 3 इसम मिळून आले. त्यांची नावे शेख रहीम रौफ मनियार वय वर्ष 21, शेख साबीर शेख रशीद वय वर्ष 22, रेहान अली रिजवान वय वर्ष 21, सर्व राहणार जामनेर, जिल्हा जळगाव असे सांगितले. त्यानंतर आरोपींना पिकअपमधील ठिबकबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की हे ठिबक विजोरा तालुका भोकरदन आणि जनुना तालुका बुलढाणा येथून चोरून आणलंय. तसेच आरोपींनी दिनांक 15 मार्च रोजी वालसावंगी शिवारातील ठिबक सुद्धा चोरल्याचं कबूल केले व चोरून नेलेले ठिबक जळगाव इथे विक्री केल्याचं सांगितलंय. आरोपींकडून 2,36,000 रुपये ठिबक आणि वाहनासह एकूण 10,36,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. तसेच आतापर्यंत एकूण 3 गुन्हे उघड झाले असून आरोपींकडे अधिक चौकशी अंती आणखी काही गुन्हे उघड होतील असा अंदाज आहे. ही कारवाई जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, भोकरदन उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुशिंगे, पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाणे, पोलीस अंमलदार प्रदीप सरडे, प्रकाश सिनकर, भगतसिंग राजपूत, नितेश खरात, जीवन भालके, संतोष जाधव, शिवाजी जाधव, अनुराज वाठोरे, गृहरक्षक दलाचे कर्मचारी पोपळघट यांनी केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.
काही दिवसापूर्वी पोलीस ठाणे पारध हद्दीत व परिसरात शेतकऱ्यांनी पिकाअभावी जमा करून ठेवलेले बांधावर जे ठिबक आहे ते ठिबक चोरी झाल्याच्या प्रमाणात वाढ झाली होती अशा तक्रारी पोलीस स्टेशन पारधला आल्या होत्या. त्या अनुषंगाने 15/3/2024 रोजी वालसावंगी परिसरात अशीच एका बांधावर जमा करून ठेवलेली शेतकऱ्याची ठिबक कोणीतरी दिवसा रेखी करून रात्री गाडीमध्ये टाकून चोरी नेली होती अशी आम्हाला माहिती मिळाली आणि आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्याचा तपास चालू असताना आम्हाला आमच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती हे जे गुन्हा केलेला आहे वालसावंगी परिसरातील ते ठिबक चोरीचा, ते जळगाव येथील काही लोकांनी चोरून नेऊन जळगाव येथे विक्री केल्याबाबतची माहिती प्राप्त झाली होती. तसेच ते तपासादरम्यान आम्हाला रात्री 23 तारखेला रात्री 12-12:30 वाजता माहिती मिळाली की जी यापूर्वी वालसावंगी येथील परिसरातील जे ठिबक चोरी झालेली होती तेच आरोपी आज पिकअप घेऊन परत परिसरात येणार आहे अशी खात्रीलायक माहिती मिळाली होती. आम्ही त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन स्तरावर दोन वेगवेगळे पथके तयार केली. एक धावडा बुलढाणा रोडवर आणि पिंपळगाव ते शेलूद धावडा जाणाऱ्या रस्त्यावर आम्ही दोन पथके ठेवलेली होती. साधारणतः 3 वाजेच्या सुमारास आम्हाला वडोद तांगडा पोखरी मार्गे धावड्याकडे जाणारं एक संशयित वाहन दिसलं. ते वाहन दिसल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये ठिबक असल्याचे आम्हाला हे झाले, कारण ठिबक होतं वरून त्याला पांढऱ्या कपड्याने असं बांधलेलं होतं. परंतु आम्हाला ते शंका आल्यामुळे आम्ही लगेच एक पथक होतं त्यांना पोखरी रोडवर थांबायला सांगितलं आणि तिथं थांबायला सांगितल्यानंतर जे वाहन सुसाट वेगाने दिसलं त्याला आम्ही पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते त्याच्यामधील जे आरोपी होते संशयित त्यांनी ते वाहन तिथं न थांबवता सुसाट वेगाने धावड्याकडे पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आमचे जे पथक होते त्यांनी ते आपल्या शासकीय वाहनामार्फत सदर वाहनाचा पाठलाग केला. पाठलाग करून धावड्याच्या अलीकडे रस्त्यावर त्याला अडवून थांबवलं. त्यावेळेस थांबवल्यानंतर त्या गाडीची जी आम्ही एक बोलेरो पिकअप होती त्याच्यामध्ये त्याची पाहणी केली. पाहणी केली असताना त्याच्यामध्ये पूर्ण कृषीचं शेतकऱ्यांचं ठिबक असल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर त्या गाडीमध्ये 3 इसम होते. त्या इसमांना आम्ही त्याच्या हे जे ठिबक आहे याबाबत विचारलं, त्यांना समाधानकारक उत्तर देता आलं नाही. त्यांना आणखीन आम्ही पोलिसांना विश्वासात घेऊन विचारपूस केली तर त्यांनी सांगितलं की आम्ही ह्या ज्या पिकअपमधील ठिबक आहे ते आम्ही जनुना परिसरातून आणि वडोद तांगडा परिसरातून, विजोरा परिसरातून चोरून नेलेलं आहे आणि आम्ही ते जळगाव जामनेर येथे घेऊन जाणार आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.